अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांना वाहिलेल्या दुर्वांचा अत्यंत योग्य पद्धतीने उपयोग कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरं तर गणपती बाप्पा यांची सेवा, आराधना, यांची पूजा आपण मनापासून करतो, सगळं काही करतो, पण बऱ्याच वेळा आपण चुका करतो. जेव्हा मनापासून सेवा करतो, सगळ्या गोष्टी करतो, त्याचं फळ आपल्याला मिळतं, त्या सेवेचा मेवा आपल्याला मिळतो. पण जेव्हा आपल्याकडनं चुका घडतात, जेव्हा आपण चुकून काही गोष्टी करतो, तेव्हा त्याचे दोषही आपल्याला लागतात. बघा, <clears throat> आपल्यापैकी 90% लोक असे आहेत की गणपती बाप्पांना ज्या आपण दुर्वा वाहतो ह्या कचऱ्यात टाकून देतात किंवा त्या दुर्वा उचलायच्या, निर्माल्यात टाकून द्यायच्या. जर ह्या चुका तुमच्याकडनं होत असतील किंवा या जर गोष्टी तुमच्याकडनं घडत असतील तर लक्षात ठेवा, याचा खूप मोठा दोष तुम्हाला लागू शकतो. कारण जेव्हा आपण ती दुर्वा हातात घेतो, गणपती बाप्पांना आपण ती वाहतो, तेव्हा ती इच्छापूर्तीची किंवा अभिमंत्रित केलेली दुर्वा असते आणि अशी दुर्वा जेव्हा गणपती बाप्पांना आपण अर्पण करतो तेव्हा ती दुर्वा आपली सिद्ध होते. आणि हीच दुर्वा जेव्हा आपण कचऱ्यात फेकून देतो किंवा आपण निर्माल्यात टाकून देतो तेव्हा आपली जी काही सेवा आपण केलेली असेल किंवा तिथे जी इच्छा व्यक्त केलेली असेल किंवा जे काही आपण त्यामार्फत गणपती बाप्पांकडे मागितलेलं असेल तर ते सगळं नष्ट होऊन जातं. त्याचा दोष लागू शकतो, त्याचा काहीतरी वाईट परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. म्हणून ज्या दुर्वा आपण गणपती बाप्पांना वाहतो त्याचा जर तुम्ही या योग्य पद्धतीने उपयोग केला किंवा या जर गोष्टी करायला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल. तुम्ही जी दुर्वा बाप्पांना अर्पण केलेली आहे त्यातून जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती इच्छा पूर्ण होईल आणि तुमची जी पण सेवा असेल तर ती सेवा सिद्ध होईल. मी नेहमीच सांगत असते, कुठलीही सेवा सिद्ध होणं खूप महत्त्वाचं असतं. आता सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा, जी लोक किंवा ज्या महिला, जे माझे दादा ह्या चुका करतात त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि आपल्याकडनं जर ह्या चुका घडत असतील तर त्या चुका आत्ताच बदलवा. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, आपण ज्या गणपती बाप्पांना दुर्वा वाहतो त्याचा पहिला उपयोग खूप साठलेला आहे ताई. बरं, आमच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना असते, आमच्याकडे गणपती बाप्पा विराजमान झालेले असतात, 1.5 दिवसाचे असतील, 4 दिवस सॉरी 1.5 दिवसाचे असतील, 2.5 दिवसांचे असतील, 5 दिवसांचे असतील. ताई सगळ्याच लोकांनी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केलेल्या आहे. तर ह्या दुर्वा काय करायच्या?
गणपती बाप्पांना जर असंख्य लोकांनी दुर्वा अर्पण केलेल्या असतील तर अशा सर्व दुर्वा एका छान पिशवीमध्ये किंवा एखाद्या छान ठिकाणी ठेवून द्यायच्या. घराच्या आजूबाजूला कुठेही झाडं असतील, छान कुंड्या असतील, गॅलरीमध्ये असेल, अंगणात असतील, जिथे तुम्ही झाडं लावलेली आहेत त्यातील थोडी माती बाजूला करायची आणि ह्या गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या ज्या दुर्वा आहेत त्या मातीत दाबून द्यायच्या. याने त्या झाडांना खत मिळेल, झाडं छान भरतील आणि ही दुर्वा बाप्पांना अर्पण केले असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठेतरी दैवी शक्तीचा आभास असेल, ज्यामुळे हे जे काही झाड आपण लावलेलं आहे, ज्या झाडाला ह्या दुर्वा आपण घातलेल्या आहेत, तर ते झाड जे आहे ना ते लवकर तुम्हाला फळ देईल. ठीक आहे, ही पहिली सेवा किंवा हा पहिला उपाय या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता दुसरा उपाय, आपण गणपती बाप्पांना चतुर्थीच्या दिवशी जरी दुर्वा अर्पण केलेलं असेल किंवा कुठल्याही दिवशी अर्पण केलेली असेल, आत्ता आपण कधी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केलेलं असेल तर तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. याच्यासाठी काय करायचं, जेवढ्या दुर्वा गणपती बाप्पांच्या समोर असतील आपण अर्पण केलेल्या किंवा अजून ज्या काही, ह्या सगळ्या दुर्वा एकत्रित करायच्या. ह्या 2 ते 4 दिवस छान उन्हामध्ये थोड्या सुकवायच्या, वाळवायच्या. जेव्हा ह्या सुकतील, वाळतील तेव्हा मिक्सरला त्या लावायच्या आणि त्याची एक पावडर करायची. या पावडरीमध्ये एक चिमूटभर तुम्ही हळद घालू शकतात किंवा हळकुंड घालू शकतात. यामध्ये तुम्ही थोडंसं जे केशर असतं ते केशरही घालू शकतात. याची पावडर बनवून एका छान डब्यामध्ये भरून ठेवायची. जेव्हा महत्त्वाची तिथी असेल, जेव्हा शुभ तिथी असेल, अत्यंत महत्त्वाची काहीतरी गोष्ट असेल, तर त्यावेळेस जेव्हा आपण देवघरामध्ये शुद्ध तुपाचा वगैरे दिवा लावतो बघा, तर त्या तुपाच्या दिव्यामध्ये एक चिमूटभर ही पावडर घालायची. याने घरात सात्विकता येईल, याने घरामध्ये सकारात्मकता येईल, घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर जाईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच दैवी शक्तीचा वास राहील. हा दुसरा उपाय सांगितलेला आहे बघा, जो स्वतः मी करते, नेहमी करते. अशी मी डब्बा भरून ॲक्च्युली पावडर करून ठेवलेले आहे आणि जेव्हा जेव्हा विशिष्ट तिथी असते तर त्या प्रत्येक वेळी, गुरुवार असेल, शुक्रवार असेल, मंगळवार असेल, चतुर्थी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, प्रत्येक वेळी चिमूटभर पावडर मी त्या दिव्यात आवर्जून टाकते. ठीक आहे, आता यानंतरचा तिसरा उपाय, गणपती बाप्पांच्या समोर अर्पण केलेली जी पण दुर्वा असेल ही तुम्हाला उचलायची. उचलत असताना तुम्हाला गणपती बाप्पांना ती कशासाठी, तुमच्या कुठल्या इच्छेसाठी तुम्ही ती उचलत आहात ते बाप्पांना सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही दुर्वा आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे, बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि ही दुर्वा उचलून तुम्हाला तिजोरीत ठेवायची आहे. आपली जी तिजोरी ज्यात पैसा सोनं ठेवतो तिथे ठेवायची आहे. याने नेहमी घरामध्ये बरकत राहील, घराची भरभराट होईल, घरामध्ये पैसा येत राहील, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होत जाईल. ठीक आहे, जर तुमच्या पतीच्या म्हणजे पतीच्या कामांना यश मिळत नसेल तर तुम्ही हीच दुर्वा पतीच्या पॉकेटमध्ये ठेवू शकतात, पतीच्या जवळ जरी ठेवली तरीही चालेल. त्यानंतर शेवटचा उपाय तुम्हाला आता सांगते. ज्या दुर्वा आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या असतात, ज्या दुर्वा आपण गणपती बाप्पांना वाहिलेल्या असतात, ह्या सगळ्या दुर्वा उचलायच्या, एकत्रित करायच्या आणि एकत्रित करून तुम्हाला त्या मिक्सरला किंवा तुम्हाला त्याचा कूट करायचा आहे, खलबत्त्यात करू शकतात, मिक्सरला करू शकतात. यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडंसं गोमूत्र घालायचं आहे. ठीक आहे, हे मिक्स करून याची एक पेस्ट आपण ज्याला म्हणतो ते बनवायची आहे. आणि प्रत्येक मंगळवारी लक्षात ठेवा, प्रत्येक मंगळवारी फुलवात घ्यायची, फुलवातीच्या वरती किंवा फुलवात या पेस्टमध्ये बुडवायची. देवघरात एक छान प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये एकूण तुम्हाला 7 किंवा 11 फुलवाती या पेस्टमध्ये बुडवून तुम्हाला, म्हणजे या दुर्व्याच्या पेस्टमध्ये बुडवून तुम्हाला 11 फुलवाती देवघराच्या समोर तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. फुलवाती ज्या आहेत त्या 7 किंवा 11 या संख्येत प्रज्वलित करायच्या आहेत. प्रत्येक वेळी फुलवात जेव्हा प्रज्वलित असेल तेव्हा गणपती अथर्वशीर्षम किंवा संकटमोचन या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर असं तुम्ही कमीत कमी 5 किंवा 6 मंगळवार आठवड्यातील प्रत्येक म्हणजे 5 किंवा 6 मंगळवार जे आहेत म्हणजे जवळपास 1-1.5 महिना तुम्हाला लागेल. तुम्ही 1.5 महिना हा उपाय करत गेलात ना तर तुमच्या कामातील अडथळे दूर होतील, कर्जातून मुक्तता होईल, मनातील इच्छा पूर्ण होतील, गणपती बाप्पा प्रसन्न होतील. हा देखील उपाय मी नेहमी आणि आवर्जून करत असते. मंगळवारच्याच दिवशी सकाळी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायची आणि संध्याकाळच्या वेळी ही दुर्वा तिथून उचलायची, हिची पूड करायची आणि फुलवातीमध्ये ही प्रज्वलित करायची. खूप चांगला अनुभव आहे, बरकत, सुख, ऐश्वर यांची प्राप्ती आहे. तर अशा पद्धतीने दुर्वांचे तुम्ही हे काही विशिष्ट किंवा विशेष उपाय केले तर नक्कीच बाप्पा प्रसन्न राहतील, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील आणि कामातील अडथळे दूर होतील. बऱ्याच वेळा आपण ह्या चुका करतो, दुर्वा फेकून देतो, तर ह्या चुका आत्ताच टाळा, बंद करा आणि सांगितल्या पद्धतीने जसे तुम्हाला उपाय शक्य असतील त्या पद्धतीने हे उपाय तुम्ही करू शकता. किंवा यातला काही जरी तुम्हाला शक्य नसेल तर ज्या काही दुर्वा असतील त्या दुर्वा थोड्याशा सुकवा, फॅन खाली किंवा उन्हामध्ये थोड्याशा सुकवा, एका छान पिशवीमध्ये त्या व्यवस्थित भरून ठेवा. आणि ह्या ज्या दुर्वा आहेत ह्या दररोज आपण जो दिवा लावतो त्या दिव्याच्या तेलात किंवा तुपामध्ये दररोज 2-3 दुर्वा किंवा 1 दुर्वा त्या तेलामध्ये टाकायची आणि तो दिवा प्रज्वलित करायचा. यानेही खूप चांगला अनुभव येईल, तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता आणि प्रसन्नता राहील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्कीच या गोष्टी पाळा आणि या पद्धतीने हे उपाय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.